जय शिवराय मित्रांनो, आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बहिर्जी नाईक ही कादंबरी. आज वाचणार आहोत भाग 7वा. कादंबरीचे आजचे कादंबरीतील निवेदक आहेत बहिर्जी नाईक. मी त्याला काहीतरी बोलणार होतो, तेवढ्यात मागून कोणीतरी मला हाताला धरून ओढत आहे असा भास झाला. अर्थातच ती आई होती. खेळ संपला होता. सर्वांच्या नजरा वळल्या होत्या. आई ज्या वेगानं मला ओढून घेऊन जात होती त्याचा अर्थ मला समजत होता. तिच्यावर पडलेल्या त्या नजरा तिला सहन होत नव्हत्या. तिथून होईल तेवढे लवकर तिला वस्तीवर पोचायचे होते. बाकीच्या बायका पुढे निघून गेल्या होत्या. त्यांना गाठण्यासाठी आई मला हाताला धरून ओढत होती. एरवी मी आईच्या पुढे पळायचो, परंतु त्या दिवशी मला तिथून जाऊ वाटत नव्हते. मी पुन्हा पुन्हा मागे वळून बघत होतो. त्या कलाकाराला शोधण्याचा प्रयत्न करीत होतो, पण तो कुठेच दिसत नव्हता. यापूर्वी कधीही न भेटलेला एक व्यक्ती अर्धा तास आपल्यासमोर उभा राहतो आणि आपले संपूर्ण भावविश्व व्यापून टाकतो. तो अनुभव जगावेगळा होता. मुळात मला तो व्यक्ती आवडला होता की त्याची कला? नाही नाही, मला आवडली होती ती त्याची कला. असेच काहीही न करता तो माझ्यापुढे दिवसभर जरी उभा राहिला असता तर त्याच्या प्रेमात पडणे, त्याच्यासाठी वेडा होणे तर सोडा, त्याच्याकडे माझी नजरसुद्धा वळली नसती. त्याची कला आकर्षक होती, लोकांना खिळवून ठेवणारी होती, मंत्रमुग्ध करून भुरळ पाडणारी होती आणि शिवाय भरपूर पैसे मिळवून देणारी सुद्धा होती. आपण असे काही करू शकलो तर आईला इतकी मेहनत करण्याची गरजच पडणार नाही. कमीत कमी आईच्या सुखासाठी तरी आपण हे केलं पाहिजे. नाही नाही, आपल्याला हे करावेच लागेल. नाही नाही, आपण हेच करायचं. त्या व्यक्तीकडे पुन्हा जायचे, त्याचे पाय धरायचे आणि तुला जे काही येत असेल ते मला शिकव म्हणून विनंती करायची. त्यासाठी आपण त्याचे पडेल ते काम करू, तो सांगेल तसे वागू, तो चल म्हणेल तिथे जाऊ, तो खा म्हणेल तेच खाऊ, त्याचे गुलाम बनून राहू. परंतु पुन्हा पुन्हा त्याचे बोल आठवू लागले. तू अजून लहान आहेस, थोडा मोठा हो मग बघू. मी त्यावेळी खरंच लहान होतो, फक्त 6 वर्षाचा. त्या दिवसापासून माझे संपूर्ण विश्व बदलले होते. दुसऱ्या दिवशी आणि पुढे कित्येक दिवस मी त्या व्यक्तीला शोधण्याचा खूप प्रयत्न केला. तो मला कुठेच भेटला नाही. पुढे तिथे तो कधीच दिसला नाही. मी नाराज झालो होतो. तो व्यक्ती माझ्या आयुष्यात अर्ध्या तासासाठी आला होता आणि निघून सुद्धा गेला होता. परंतु त्याने माझ्या डोक्यात नकळत जे बीज टाकले होते ते काही केल्या बाहेर निघत नव्हते.
आपल्याला जमतील का त्याच्यासारखे निरनिराळे आवाज काढायला, दुसऱ्याचे सोंग घ्यायला, जादू करायला? बघू तरी. मी खूप विचार करू लागलो. सोंग घ्यायचे म्हणजे निरीक्षण करावे लागणार. नकळत समोर उभ्या असलेल्या लोकांचे मी निरीक्षण करू लागलो. त्यांच्या चालण्याची लकब, त्यांच्या बोलण्याचे ढंग, त्यांच्या आवाजाचे चढउतार आणि लय, त्यांची वेगवेगळी नजर, हे सर्व मी उगीचच निहाळू लागलो आणि आपसुकच नक्कल करण्याचा प्रयत्न करू लागलो. काही केल्या ते मला जमेना. लोकांसमोर त्यांच्यासारखे चालायला बोलायला लागले की लोक रागावत. आमच्या वस्तीवरचे लोक तर मारायला धावत. माणसे नकोच, ते मारतात. मी भीती वाटत असताना सुद्धा चक्क जंगलात जाऊ लागलो. पशुपक्ष्यांचे निरीक्षण करू लागलो. इतकंच काय, जंगलात एखादा पक्षी ओरडला की मी त्याच्यासारखा ओरडण्याचा प्रयत्न करू लागलो. इथे मला कोणाची लाज वाटत नव्हती आणि कोणी मला मारेल याची भीती सुद्धा वाटत नव्हती. माझी भीती आणि लाज जेव्हा संपली तेव्हा माझा सूर बदलत आहे याची जाण मला झाली. मी पक्ष्यांचे आवाज काढण्याचा प्रयत्न करू लागलो. त्यांच्यासारखा आवाज जमत नव्हता, परंतु वेगळा आवाज निघत आहे त्यामुळे मी खुश होऊ लागलो. तो प्रकार मला इतका आवडू लागला की मी त्यासाठी जणू काही वेडा झालो होतो. हळूहळू माझ्या ध्यानी आले की आपण कोणाचेही, खास करून आपल्या आजूबाजूच्या लोकांचे निरीक्षण करताना त्यांना न कळता केले पाहिजे. कोणाकडेही एकटक बघितले तर तो मारणारच. आपण त्यांच्या नकळत त्यांना हेरायचे, त्यांच्यावर नजर ठेवायची आणि मग सराव करायचा. याच धर्तीवर जंगलात लाकडे गोळा करताना बायकांचे होणारे सर्व हावभाव मी टिपत होतो. त्यांच्यासारखा पातळ आवाज काढण्याचा प्रयत्न करू लागलो. ते मला जमू लागले होते. बायका माझ्यावर ओरडू लागल्या. मला मारण्यासाठी माझ्या मागून धावू लागल्या की मी पुन्हा त्यांना चिडवत असे. यासाठी मी आईचा बरेचदा मार सुद्धा खाल्ला होता. एकदा तर मी झोपलेला असताना आईने पाठीत धपाटा मारून मला उठवले. मेल्या, अरे दिवसभर जंगलात पाखरासारखा ओरडतोस, आता झोपेत तरी ओरडू नकस की. आईच्या त्या धपाट्याचा अर्थ मला कळला होता. मी दिवसभर सराव करीत असलेले आवाज झोपेत सुद्धा तोंडातून निघत होते. नंतर नंतर मी आईजवळ झोपणे बंद केले. जसे जसे मला आवाज जमू लागले तशी मला त्यात गंमत वाटू लागली. आपण काहीतरी जगावेगळे काम करत आहोत असेच मला त्यावेळी वाटत होते. माणसांच्या नकळत त्यांचे निरीक्षण करणे, त्यांचा आवाज, हावभाव टिपून घेणे आणि जंगलात त्याचा सराव करणे हे माझे नित्यनियम सुरू झाले. हळूहळू का होईना पण मला ते सर्व उत्तम जमू लागले. माझा आत्मविश्वास इतका वाढला होता की मी कोणाचाही आवाज काढण्याचा प्रयत्न करू लागलो.
साधनेला देव पावतो. आपण फक्त कठोर साधक झालो पाहिजे. वर्षामागून वर्षे सरत होती आणि माझी कला मला साधत होती. एकदा आई घरात सारवण काम करीत होती. मी जंगलातून घरी आलो आणि ओसरीवर बसलो. आजी जिवंत असताना जिथे झोपलेली असायची तिथेच मी बसलो होतो. त्यामुळे का कुणास ठाऊक आजीची आठवण झाली. आजीला जाऊन 6 वर्ष उलटून गेले होते. मला तहान लागली होती. आजीला तहान लागली की आजी जशी आईला हाक मारायची तशीच आजीच्या आवाजात आईला हाक द्यायची असं मी ठरवले. मी घसा साफ केला आणि आजीच्या आवाजात आईला आवाज दिला, भामे पाणी दे ग माय. आजीचा आवाज आपल्या घशातून जास्त क्षीण आणि हळू निघाला होता हे माझ्या ध्यानी आले. त्यात आई कामात व्यस्त असल्यामुळे आईला तो आवाज गेला नसावा, म्हणून मी यावेळी तोच आवाज अजून मोठ्याने काढला, भामे पाणी दे ग माय. यावेळी तो इतका हुबेहूब जमला होता की आजीला जाऊन 6 वर्ष झाले आहेत हे विसरून आई चक्क लोट्यात पाणी घेऊन बाहेर आली. पण पुढल्याच क्षणी मला ओसरीवर बघून सर्व प्रकार तिच्या लक्षात आला. ही नकला करायची तिच्या लेखी असलेली थेर ती बऱ्याच दिवसापासून बघत होती. तिने सरळ पाण्याचा लोटा खाली आदळला आणि बाजूला पडलेली काठी घेऊन माझ्या मागे मला मारण्यासाठी धावू लागली. मी आईच्या मारापासून वाचण्यासाठी पळत होतो. पळता पळता आनंदाने उड्या मारत होतो. माझा आनंद मला शब्दात वर्णन करता येणार नाही. इतक्या वर्षानंतर त्या दिवशी कुठला तरी आवाज मी खुबीनं काढू शकलो होतो. माझा गुरु मला भेटला नव्हता तरी, मला कोणी शिकवले नव्हते तरी, नियतीने आणि निसर्गाने जणू माझ्याकडून ते करवून घेतले होते आणि यापुढेही तेच करवून घेणार होते.